नमस्कार. मराठी नववर्ष अर्थात गुढीपाडव्याच्या आपणा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. KalaKshitij या नवीन कोऱ्या चॅनलसहित आपल्या भेटीसाठी आली आहे मी क्षितिजा आणि स्वागत करते कलेच्या या सुंदर आणि अद्भुत जगामध्ये. खरं तर ना आपल्या प्रत्येकामध्येच एक कलाकार दडलेला असतो. गरज आहे ती त्याला शोधण्याची आणि ओळखण्याची. लहानपणी नाही का आपण वह्या पुस्तकं इतकंच नाही तर भिंतींवर सुद्धा रंगरंगोटी केलेली असते. कोणी गाणी गायलेली असतात, कोणी नाच केलेला असतो. पण जसजसं आपण मोठं व्हायला लागतो आपल्यातल्या ह्या स्वच्छंदी कलाकाराला लोक काय म्हणतील, कोणी आपल्यावर हसेल का, ह्या सर्व निगेटिव्ह कमेंट्सच्या भीतीने एका मनाच्या कोपऱ्यात बंदिस्त करून ठेवतो. तुम्ही पण असं अनुभवलंय का? चला तर मग शोधूया या बंदिस्त कलाकाराला. मला ना ह्या निमित्ताने माझ्या लहानपणीची एक गोष्ट सांगावीशी वाटते. वयाच्या 9व्या वर्षी पायावर झालेल्या एका चुकीच्या ट्रीटमेंटमुळे मला घरामध्ये चक्क 6 महिने बेडरेस्ट करावं लागलं होतं. त्यावेळी खिडकीतून दिसणाऱ्या चाळीतल्या माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना मनसोक्त खेळताना बघण्यापलीकडे माझ्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नव्हता. पण तेव्हाच मला खिडकीतला तो निसर्ग खुणावायला लागला. आकाशाची ती बदलणारी रूपं, झाडं, पानं, फुलं ह्या सगळ्या गोष्टी माझा विरंगुळा झाल्या. तासन तास त्यांचं निरीक्षण करायचं आणि मग त्यांची चित्र काढायची. आणि तेव्हापासून पुस्तकं आणि चित्र हे माझ्या आयुष्यभराचे सच्चे मैत्र झाले. आणि आयुष्यातल्या प्रत्येक चांगल्या वाईट वळणावर त्यांनी मला प्रचंड साथ केलेली आहे. आता बघा हा, आपल्याकडे असं म्हणतात की कलाकार हा जन्मतःच कलाकार असतो. पण असं असतं का? तुम्ही कुठल्याही दिग्गज कलाकाराचा इंटरव्ह्यू बघा किंवा चरित्र वाचा, त्यांनी केलेल्या स्ट्रगलच्या इतक्या साऱ्या कहाण्या आपल्याला ऐकायला मिळतात. ती एक कल्पना ज्यावेळी माणसाला सुचते ना, तो कल्पनेचा तो क्षण आहे तो खरा दैवी देणगीचा. पण ती कल्पना त्या कलाकाराला जराही स्वस्थ राहू देत नाही. त्याला खूप मेहनत करायला लागते आणि मग शेवटी जाऊन त्या कल्पनेला एक मूर्त स्वरूप प्राप्त होतं आणि तो क्षण खरंच आनंदाचा असतो. पण खरं सांगू, त्याहीपेक्षा आनंदाचा असतो हा संपूर्ण प्रवास, जो त्याच्या स्ट्रगलचा आहे, मेहनतीचा आहे, पण त्याबरोबरच त्या कलाकाराला समृद्ध करणारा आहे. आता तुम्ही म्हणाल की हे आर्ट, कला काय घेऊन बसलात, इतकी वाईट परिस्थिती आहे सध्या, ही परिस्थिती बदलणार आहे का? खरं सांगू, परिस्थिती कदाचित नाही बदलू शकत, पण मनस्थिती ती तर बदलता येऊ शकते ना. आणि आपल्याकडे म्हणतात ना, मन चंगा तो कठौती में गंगा. पु ल देशपांडेंनी सुद्धा म्हटलेलं आहे की शिक्षण हे आपल्याला आयुष्यभराच्या पोटापाण्याचा प्रश्न सोडवते, पण आयुष्य जगायचं कसं हे आपल्याला फक्त कला शिकवते.
मग शोधायचं नाही या कलाकाराला? कसला विचार करताय? लागलीच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं ते बेल आयकन आहे ना, ते पण प्रेस करा, जेणेकरून आमचे पुढचे व्हिडिओ तात्काळ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की आपल्या आयुष्यात खूप सारं मल्टीटास्किंग करावं लागतंय, खूप सारी कामं आहेत, खूप सारा ताणतणाव आणि स्ट्रेस आहे. पण या सगळ्यातनं जर मुक्त व्हायचं असेल तर आपला बेस्ट फ्रेंड फक्त आणि फक्त कला होऊ शकतं. आणि हा विषयच असा आहे ना की यात भरपूर साऱ्या गोष्टी एक्सप्लोअर कराव्याशा वाटतात. पण तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून काय बरं बघायला आवडेल मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत कलेशी करा गट्टी आणि टेन्शनपासून सुट्टी. नमस्कार, बाय.